कसं पदा पदा आले ते. लावते बाबा, किती वेळ लावतोय.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी येथे आगमन झालेलं आहे. त्यांचंही समितीच्या वतीने स्वागत करीत आहोत.
हॅलो. श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मनापासून साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संयुक्त समारोह लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे असा एकमुखी ठराव स्थापन के मुंबईमध्ये
शासनाच्या माननीय शिवेंद्र बाबाजी आणि प्राथमिक समाजाच्या वतीनं आभार मानतो.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, सातारा जावलीचे लाडके आमदार आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा इथं अण्णाभाऊ साठे संयुक्त समारोह समितीच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. तसेच त्यांनी आर्टी स्थापन करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रयत्न केले. तसेच अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळण्याबाबत मंत्रालयामध्ये विशेष ठराव करून
यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण देशात, महाराष्ट्रात आणि आपल्या सातारा जिल्ह्यात, सातारा शहरात सुद्धा एवढा पाऊस असून सुद्धा उत्स्फूर्त म्हणजे प्रतिसाद म्हणा किंवा एक उत्स्फूर्त भावनेनं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती सर्व जाती धर्मातील सगळेजण एकत्र येऊन आज इथं साजरे करतात. दरवर्षीप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार लवकरात लवकर मिळाला पाहिजे ही भूमिका सर्वांचीच आज या ठिकाणी आहे आणि केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं, दोन्ही शासनांनी याच्याबद्दल लवकरात लवकर निर्णय घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर काम करणाऱ्या सर्व लोकांची एक जी मनातली इच्छा आहे ती पूर्ण आज राज्य शासनाच्या माध्यमातून पण पुण्यातलं अण्णाभाऊ साठेंचं स्मारक हे पूर्णत्वाला गेलंय. जो पुरस्कार काही वर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं बंद होता तो सुद्धा परत सुरू करण्यात आलेला आहे. आरटीची स्थापना ही झालेली आहे आणि पुढे सुद्धा हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार हे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रेरणादायक कायम असतील, आहेतच आणि कायम राहतील. मी आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या संपूर्ण सातारा शहर, सातारा तालुका, जावळी तालुका आणि आपल्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी अर्पण करतो.
या ठिकाणी आज जयंतीचा कार्यक्रम आहे. त्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं छत्रपती उदयन महाराज आज दिल्लीमध्ये आहेत. आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त छत्रपती उदयन महाराज आणि आपल्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा. आज या जयंतीचा औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने आरटीची स्थापना केल्याबद्दल शासनाचंही मनापूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि या योजनेमुळे तळागाळातील आपल्या या समाजाकरता त्या योजनेचा चांगल्या पद्धतीनं लाभ होईल आणि जास्तीत जास्त तळागाळातील आपल्या समाजातील बांधव मोठ्या प्रमाणात चांगल्या पदावर जातील अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अण्णाभाऊंच्या या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो आणि जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.